माननीय महोदय, सर्व बेस्ट कंत्राटी कर्मचारी, आमचा विषय आम्ही लढत असल्यानं प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही सांगत असतो. आज आम्हाला तारीख होती दहा बारा दोन हजार चोवीस, पहिली तारीख तेवीस, परत सव्वीस, तेरा, या गोष्टी करत करत आज ही दहा तारखेला येऊ. लक्षात असू द्या, लढत असताना संकट प्रत्येक येत असतं. संकट आल्याशिवाय, खांद्यावर वजन पडल्याशिवाय समजत नसतं. आज आमच्या विषयी मी जास्त बोलणार ना, आमची आमची प्रोसिजर चालू आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ड्रायव्हर किंवा चालक ह्या गोष्टीला कलंक लावतात. आमच्या आता स्टेअरिंग असते म्हणून की ड्रायव्हर नशा केला असेल, ड्रायव्हर अमुक केला असेल, ड्रायव्हर ते केला असेल. तर ही गोष्ट जी काल कुर्ल्यात घडलेली आहे, अपघात झालेला आहे, तो का झाला हो? ह्याचं चौकशी करायची कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने दोन हजार एकोणीसला कॉन्ट्रॅक्ट येत असताना त्यावेळेस माननीय महोदय मुख्यमंत्री सध्या देवेंद्र साहेब आहेत, त्यांनी कमिटी नोंद निवडली होती म्हणून सांगितलं. ती कुठे गेली कमिटी? त्यानंतर आम्ही दोन हजार तेवीसमध्ये आझाद मैदानात नऊ दिवस बसलो होतो. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री साहेबाला भेटलो. त्यावेळेस पण यांनी चौकशी केली नाही. कोणाची? कंत्राटदाराची. का? कंत्राटदार पण ह्यांचेच आहेत, बेस्ट प्रशासन पण ह्यांचंच आहे, ह्याने यांच्यावर कारवाई करत नाही. आज आम्ही वर्ष झालं यांच्यावरती कारवाई गुन्हा दाखल करावं भांडत असतो, तर का भांडत नाहीत? का त्यांच्यावरती कारवाई करत नाही, गुन्हा दाखल करत नाही? सांगायचं तात्पर्य एवढं लक्षात असू द्या, एकच गुन्हेगार नसतो. आता जे सेवानिवृत्त होऊन बसलेले अधिकारी, ह्यांनीच तो ड्रायव्हर जो काल अपघात झाला त्यांनीच निवडला असेल, त्यांच्यातलंच कोणतर माणूस असेल, त्यांना माहीत नाही का? ड्रायव्हर कमी आहेत म्हणून आज नवीन चालक भरती करतात, देतात त्यांच्या हातात गाड्या. जर नसेल, जुना ड्रायव्हर असेल तर त्याला डबल टिबल ड्युटी करायला लावतात का? त्याचं त्याला त्रास होत नाही का? कारण जे सेवानिवृत्त आधी ह्यांना काही घेणं देणं नाही, फक्त ह्यांना यांचे दिवस भरलेले आहेत, ते आता हे दिवस ढकलायचे आणि कंपनीला म्हणजे त्यांच्या कंत्राटदाराला आणि बेस्टला दाखवून द्यायचा, आम्ही अजूनसुद्धा सेवानिवृत्त होऊन एवढं चांगलं काम करतो बेस्टसाठी, तुम्ही काही चांगलं काम करत नाही, तुम्हाला कोण विचारत नसल्यामुळे तुम्ही त्या खुर्चीवर बसलेले आहे. तुम्ही खुर्च्या सोडा, आमची तरुण पिढीसुद्धा खुर्च्या चालवायला तयार आहे. कारण का, तुम्हाला तुमच्या पद्धतीनं खरोखर तुम्ही म्हणताय ना पस्तीस वर्ष सेवा केली, आम्ही बाहेर काम करून दाखवा. मी तुम्हाला त्यावेळेस मी व्हिडिओमध्ये बोललो, आताही बोलतो, ज्या गोष्टी काल घडल्या तुम्ही खरं तर सेवानिवृत्त अधिकारी आणि महाराष्ट्र शासन आणि जे कंत्राटदार ह्याला जबाबदार आहेत सगळेजण आता स्वतःच्या पोळ्या भाजण्यासाठी तिथं जाणार, पण जे जीव गेला, ज्या अपघात झालेला आहे, ज्याचं नुकसान झालं आहे, त्याचं कोणी काही करणार नाही. फक्त दिखाव्यासाठी चाललेली ही पोळी भाजण्यासाठी. माझी सगळ्यांना परत नवीन तरुण पिढीला विनंती आहे, महाराष्ट्रातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी विचार करावा. शासनानं दोन निवडणुका झाल्या, खासदार आमदार, ह्या ह्याच्यामध्ये कुठल्या कंत्राटदाराचा विषय काढला का? नाही काढला. आता महानगरपालिकेत लगेच परत पाया पडायला तुमच्या, म्हणून सावध राहा. आणि जे हंसा कंपनी मागच्या वेळेस बोललो होतो, सातशे आठशे कर्मचारी अचानक बंद बाहेर काढले, त्यांचा कोण विचार केला का हो? शासन म्हणतं आम्ही सामान्य जनते, कुठल्या सामान्य जनतेच्या, पाकिस्तानच्या का बांगलादेशच्या?
महाराष्ट्रातली पिढी आहे ना ही तरुण पिढी रस्त्यावर उतरली, यांच्या घराबाहेर विचार केला नाही केला. म्हणून व्यवस्थित विचार करा. रस्त्यावर उतरा म्हणजे रस्त्यावर उतरा म्हणजे दंगल करायला आपल्या न्याय हक्कासाठी घटनेत दिलेल्या कायद्यानुसार रस्त्यावर उतरावं लागतंच, त्याशिवाय तुम्हाला न्याय मिळत नाही. त्या गोष्टीचा व्यवस्थित विचार केला. कुर्ल्याला जी गोष्ट काल घडली त्याबद्दल आम्ही सर्वच आमचे आता हे चालक आणि इतर चालक आहेत त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जे ज्यांचा अंत झालाय, ज्यांना दुखापत झाली आहे त्यांना खरोखर देवाला प्रार्थना करतो त्यांना व्यवस्थित हो. ज्यांचं नुकसान झालंय त्यांना शासनानं व्यवस्थितरित्या भरपाई द्यावी. ह्यापुढे जो पण ड्रायव्हर आहेत त्यांची व्यवस्थितरित्या सगळी चौकशी करून तुम्ही त्यांना कामावर घ्यावे. आणि जे जुने ड्रायव्हर आहेत त्यांना व्यवस्थित पगार नसल्यामुळं ते लोक डबल ड्युटी करताना निघून जातात. जे नवीन आहेत त्यांना जबरदस्तीने गाडीवर बसवून हे अपघात घडणार. त्यांची लायसन चेक करत नाही. काल आल्याला लायसन काढलेलं ह्याला लगेच स्टेअरिंगवर बसवतात आणि मोठी गाडी देतात. त्यांची बॅच तीन वर्षाची नसतात, एक वर्ष सहा महिने असतात, त्याला स्टेअरिंगवर बसवतात. काय फक्त यांना यांच्या गाड्या बाहेर काढायच्या असतात, यांना यांची पोटं भरायची असतात, यांना काही घेणं देणं नसतं. रस्त्यावर मेला किडा मुंग्यासारखं यांना काही घेणं देणं नाही. यांना फक्त यांच्या गाड्या टर्न आउट करायच्या असतात, जनतेचं काही घेणं देणं नाही. कारण राजकीय लोकांचं कोण मरत नाही ही म्हणून गोष्ट आहे.
साहेब, थोडक्यात घ्या आता साहेब.
म्हणून सर्वांना विनंती आहे, परत या गोष्टी विचार करा आणि व्यवस्थित विचार करून सावध व्हा तरुण पिढीनं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी, जय भीम.